सहा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी समाजसेवेत आपला मोलाचा वाटा उचलणारे आणि विविध राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय पुरस्कारांनी सन्मानित रामजीत महादेव गुप्ता म्हणजेच जितू गुप्ताजी यांच्या वाढदिवसानिमित्त बदलापूर पश्चिम येथील प्रगती अंध विद्यालयात विशेष सामाजिक उपक्रमाचे आयोजन करण्यात आले. या सोहळ्याची सुरुवात अंध विद्यार्थ्यांच्या सुमधुर ऑर्केस्ट्राने झाली. त्यांच्या गाण्याने उपस्थितांना मंत्रमुग्ध केले. यानंतर गुप्ता यांनी अपंग बांधवांसाठी व्हीलचेअर वाटप केले आणि त्यांच्या गरजांसाठी हातभार लावला. कार्यक्रमाचे आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे स्नेहभोजन, ज्यामध्ये अनेक लोकांनी सहभागी होऊन गुप्ता यांच्या समाजसेवेचा आदर्श साजरा केला. कार्यक्रमात विविध मान्यवर उपस्थित होते. यामध्ये अनिल शंकर थोरवे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक, बदलापूर पश्चिम, तसेच रोहित माधव केदार, पोलीस निरीक्षक, ठाणे शहर, तसेच इतर मान्यवरांनी उपस्थित राहून गुप्ता यांचा सन्मान केला. रामजीत गुप्ता यांच्या समाजसेवेची प्रेरणादायी वाटचाल आजही सर्वांसाठी एक आदर्श आहे. त्यांचा वाढदिवस का सामाजिक दायित्वाच्या रूपात साजरा करणे हे त्यांच्या कार्यशीलतेचे प्रतीक आहे.
मी तर लोकांना एकच संदेश देईल की देवाने आपल्याला एक चांगला मानव जन्म दिलेला आहे आणि तो जन्म व्यर्थ न घालवता आपण आपल्या तीनशे पासष्ट दिवसांपैकी एक दिवस तरी आपण अशा दिव्यांग बांधवांना किंवा होतकरू ज्यांना गरिबांना गरज आहे त्यांच्यासाठी दिला तर हा समाज कधीच आपला पाठीमागे राहणार नाही. आणि मी सर्वांना कळकळीची विनंती करेन की आपला वाढदिवस हा हॉटेल किंवा मित्रांमध्ये पार्टी केल्याशिवाय तुम्ही कुठेही एखाद्या आश्रममध्ये जावा, गरिबांच्या तोंडामध्ये एक अन्नाचा कण पण गेला ना तर ते त्यांचा आशीर्वाद तुम्हाला आयुष्यभरसाठी कामाला येणार. मी फक्त लोकांना हीच विनंती करेन. मी तर ह्या लोकांना एवढंच सांगेल की ह्या लोकांचे हात माझ्या पाठीशी आहे म्हणून आज तुम्ही माझी इथे इंटरव्ह्यू घेताय. आज मी पण अं, जशी लोक आलेले त्या तर मी पण जायचो, पण त्यांच्याकडून मी एक प्रेरणा घेऊन आज मी या ठिकाणी आहे. आणि इथे आलेल्या सगळ्या माझ्या बंधू आणि भगिनींना एकच मी नम्र अभिवादन करून माझा वाढदिवस साजरा केला आणि खूप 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 धन्यवाद.
मैं अभी मदेशिया वैश्य कानून फाउंडेशन की तरफ से इस अंध बाल विद्या विद्यालय को मदेशिया कानून फाउंडेशन की तरफ से और हमारी पूरी संस्था की तरफ से, हमारी पूरी कमेटी की तरफ से ग्यारह हजार रुपये का डोनेशन इस संस्था को और इस अंध विद्यालय को डोनेट कर।
मदेशिया वैश्य समाज के अध्यक्ष श्री उमेश गुप्ता जी, मैं उपाध्यक्ष मनीष गुप्ता, संजय गुप्ता जी, हमारे रामजीत गुप्ता जीतू भाई जो हमारे मदेशिया समाज के गौरव है, आज उनके हम जन्मदिन के अवसर पर आए हैं और उनको हम ढेर सारी आज बधाई और शुभकामनाएं देते हैं। और हमारे समाज का एक गौरव है, आज वो स्पेशल बच्चों के साथ जो प्रगति अंध विद्यालय बदलापुर में है, उनके साथ में जन्म दिवस मनाया है और हम भी यहाँ के बहुत ही बढ़िया सुखद अनुभूति महसूस कर रहे हैं, बहुत हमें अच्छा फील कर रहे हैं। धन्यवाद।
अ, मेरा शुभ नाम आशुतोष अशोक कुमार त्रिपाठी, रहने के लिए बदलापुर में ही हूँ।
मैं भारतीय भ्रष्टाचार निवारण संस्था एंटी करप्शन इंटेलिजेंस कमेटी, जो छब्बीस सत्ताईस सालों से पूरे इंडिया में काम कार्यरत है, उसका ऑफिस, हेड ऑफिस जो है वो थाना में है और पूरे देश भर में, पूरे भारत में सैंतीस थर्टी सेवन ऑफिस है और डेढ़ लाख लोग इसमें सेल्फ वॉलंटियर काम करते हैं। आज मेरा सौभाग्य है कि जो मैं इस प्रांगण में यहाँ पे आया हूँ और जीतू सर जैसे एक महान समाज सेवक जो है, उनके बर्थडे के दिन, उनके जन्मदिन के दिन आज मुझे यहाँ पे आने का मौका मिला। मैं ईश्वर को बहुत बड़ा अ, मैं साक्षी मान के बोलता हूँ कि आपका ये दीर्घायु रहे और हमेशा आप स्वच्छ स्वच्छ स्वस्थ रहे। धन्यवाद।
Ravi Lalchand Vasni, anti piracy I C P anti piracy सेलच्या chief investigation officer Jitu Ramjeet सरांना खूप खूप वाढदिवसाची हार्दिक शुभेच्छा.
अ, जितूभाईचा आज वाढदिवस आहे आणि खरंच असं वाढदिवस प्रत्येक भारतीयांनी साजरा केला पाहिजे. जे आपले विद्यार्थी आहे, ज्यांना खरंच गरज आहे आणि अशा लोकांबरोबर अ, प्रगती अंध विद्यालय या क्षेत्रामध्ये येऊन जितूभाईंनी आज वाढदिवस साजरा केला आहे. आमच्याकडून मी professor doctor Dinesh Gupta, world record holder, Guinness World Record holder, TEDx talk speaker, मी त्यांना खूप खूप शुभेच्छा देतोय. धन्यवाद.
हॅलो, मी गणेश तायडे, इथे मुख्याध्यापक अ, म्हणून कार्यरत आहे. गेली पस्तीस वर्षे मी इथे प्रगती अंधविद्यालयामध्ये कार्यरत आहे आणि जितू सरांचा आज अ, वाढदिवस इथे साजरा केला, त्यामुळे आम्हाला खूप अ, अ, बरं वाटलं आहे. आणि जितू सरांचं कार्य एवढं महान आहे, त्यांना बरेच पुरस्कार मिळालेले आहेत आणि आमच्यासाठी सुद्धा त्यांनी बरेच अ, अ, मदत केलेली आहे. त्यामुळे अ, वाढदिवसाच्या जितू सरांना लाख लाख शुभेच्छा देतो. आज कार्यक्रमामध्ये त्यांनी व्हीलचेअर वाटप केलेली आहेत अपंगांसाठी आणि आमच्या अंध मुलांच्या समेत त्यांनी हा वाढदिवस त्यांचा साजरा केला आहे. हे विशेष त्यांचं कौतुक आहे. धन्यवाद.
नमस्ते, माझं नाव पूजा राम मनोरथ चौहान. या शाळेत आम्हाला उत्तम शिक्षण दिलं जातं, तसंच आमची उत्तम पद्धतीने हव्या त्या सगळ्या सोयीसुविधा पुरवल्या जातात. अ, मी तर जितू सरांना thank you बोलेल की ते आम त्यांना त्यांचा वाढदिवस इथे साजरा केला, त्यामुळे आम्हाला सगळ्या मुलांना त्यांच्या कार्यातून त्यांच्या जे काही सगळे अनुभव ऐकले, सगळे आम्हाला प्रेरणादायी करून जातं त्यांचं कार्य. त्यामुळे त्यांनी असंच वाढदिवस साजरे करत राहावे आणि खूप छान वाटलं आम्हाला.
अखियों में ऐसा डाला कजरा मोहब्बत वाला, अखियों में ऐसा डाला कजरे ने ले ली मेरी जान. हाय रे तेरी कुर्बान, दुनिया है मेरे पीछे, लेकिन मैं तेरे पीछे. दुनिया है मेरे पीछे, लेकिन मैं तेरे पीछे. अपना बना ले मेरी जान, हाय मैं तेरे कुर्बान. ये जो दुनिया है, ये बन है सातों का, तू मजबूरी है। ओ